आणि मुख्यमंत्री देखील आपण चर्चा केली, नोटिंग देखील केली, काय सांगा? लोटू नका यार प्लीज.
ह्या 2-3 दिवसात आत्ताच्या खरी राज्याला माहिती मिळाली की ती क्रूरपणे ती हत्या झाली. 3 वर्षाच्या मुलीवरती बलात्कार केला जातो, तिचा चेहरा ओळखायला येत नाही हे सांगायला प्रसारमाध्यमातून खरंच नाही पाहिजे. लोक खूप हळहळ करतायत. खूप मोठमोठ्याले दगडं घालून तिचा चेहरा विद्रूप करण्यात आला 3 वर्षाच्या लेकीचा. आत्ताही मी ते फोटो बघितले, मी आधी बघितले नव्हते. इतकं वाईट कृत्य त्या नराधमाने केलं. म्हणून मी सरकारला असं सांगतो, फाशी मिळणार नाही. कोपर्डीच्या प्रकरणात आणखीनही आरोपीला फाशी नाही मिळाली. जर खरंच त्या 3 वर्षाच्या लेकीला तुम्ही लाडकी लेक म्हणता, लाडकी बहीण म्हणता, तर मुख्यमंत्र्यांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी खरंच लाडकी लेक वाचवायची असेल तर फाशी होईल का नाही ही शंका आहे. त्यापेक्षा एन्काउंटर करून टाका.
एकदम करेक्ट.
तुम्ही एन्काउंटर करून टाका. हे चार्जशीट काय लवकर येणार नाही, हे साक्ष पुरावे काय लवकर सापडणार नाहीत, पळवाटा कायद्यातल्या खूप शोधल्या जाणार. जर पुन्हा असं जसं आपल्या यज्ञाताईला झालं तसं कायदाच यज्ञाताई म्हणून एक नवीन कायदा पारित करायचा किंवा त्याच कायद्यात दुरुस्ती करायची. 2 महिन्याच्या आत चार्जशीट दाखल करून बाललैंगिक अत्याचाराचा जो कोर्ट आहे, जो अधिनियम आहे, त्या अंतर्गत ही केस चालवायची, सेपरेट बेंच द्यायचा आणि ही केस तातडीनं चालवायची. 2 महिन्याच्या आत आरोपींना फाशी द्यायची. 2च प्रयोग करणं सरकारनं गरजेचं आहे, तरच राज्यात धाक जाईल. पहिला प्रयोग एकतर आरोपीचा लगेच एन्काउंटर करणे, तर तुम्ही लाडकी लेक म्हणा, लाडकी बहीण म्हणा, नसता तुमच्या तोंडाला काळं फासून घ्या तुम्ही सरकार म्हणून. फोटो बघितल्याच्या नंतर कॅबिनेटमध्ये कायद्यात दुरुस्ती करण्याचा, कायदा पारित करण्याचा विधेयकच आणणार हे मी छाती ठोकून सांगतो. फक्त एकदा त्या ताईचे फोटो मुख्यमंत्र्यांनी बघावं, ते कायद्यात बदल करतील. पण आता पुढच्या काळात असाच कायदा होणं गरजेचं आहे. ताबडतोब चार्जशीट, 1 महिन्याच्या आत चार्जशीट, दुसऱ्या महिन्यात लगेच केस बोर्डावरती आणि लगेच फाशी, तर दरारा बसत नाही तर बसत नाही, नसता इन्काउंटर, खेळ खलास.
सीएम साहेब कायदा करतील अशी तुम्हाला गॅरंटी का?
फोटो बघितला तर करतील. त्यांना जर लाडकी बहीण वाटते आणि त्या लाडक्या बहिणीची लाडकी लेक जर वाटती आणि त्यांना जर ही लाडकी लेक वाटत असेल, त्यांनी फक्त त्या लेकीचा एकदा फोटो बघावा, कायदाच बनवतील. जर नाही बनवला, फोटो बघून जर त्यांनी कायदा नाही बनवला, इतका निर्दयी काळजाचा मुख्यमंत्री पुन्हा महाराष्ट्रात होणार नाही.
एक मिनिट थांबव. त्यानंतर तुमची भूमिका काय असेल?
मी तर पूर्ण राज्यात शब्द दिला कुटुंबाला, कुटुंब जिथं जिथं उभा राहील म्हणून तिथं तिथं उभा राहायला मी तयार आहे. ते म्हणतील त्या पद्धतीचं आंदोलन करायला तयार आहे. त्यांनी मला आत्ताच सांगितलं, 10 दिवसाचा शब्द आम्हाला सरकारनं दिला आहे, 11व्या दिवशी आंदोलन आहे, तुम्हाला आमच्या गावात यावं लागेल. कुटुंबाचा फोन आला की 11व्या दिवशी तुम्हाला इथं दिसणार, राज्यसुद्धा बंद दिसणार. पुन्हा आमच्या लेकीला न्याय नाही मिळाला तर आमच्या लेकीचा रस्ता आहे राज्यातला, पुन्हा मंत्र्यांना रस्त्यावर यायचं नाही, पुन्हा आमच्या राज्यातल्या पुन्हा इथं झक मारायची नाही आमच्या राज्यात, पुन्हा पुन्हा रस्त्यावर नाही यायचं. आणि आम्ही राजकारणी बेगडे नाही आहेत, आम्हाला कायदा तोडायला लावू नका,
कायदा होईलच,
कायदा तोडायला लावू नका एवढीच आमची मागणी. तुम्ही कडक कायदा करा, पुन्हा राज्यात यज्ञताईसारखे प्रकार होणार नाहीत याची काळजी मुख्यमंत्र्यांनी घ्यावा. नसता तुम्हाला माहिती आहे, एकदा आम्ही रस्त्यावर उतरल्यावर काय करतो.